कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथील धाटाव औद्योगिक क्षेत्रात जलप्रदूषणात वाढ होत असून काही कारखाने डोळे मिटून केमिकलयुक्त सांडपाणी छुप्या पद्धतीने सोडतायत. या कंपनीवर अंकुश ठेवण्यात महाराष्ट्र प्रदूषण मंडळ अपयशी ठरल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता या कंपनीवर कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान स्थानिक ग्रामस्थ राजेश डाके यांनी या प्रदूषणकारी कंपनीविरोधात आवाज उठवला असून यापुढे या कंपनीला केमिकलयुक्त सांडपाणी सोडू देणार नाही, वेळ पडल्यास आचारसंहिता संपल्यानंतर उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. तसेच या प्रदूषणकारी कारखान्यावर कारवाई करण्याची मागणी राजेश डाके यांनी केली आहे.
जात असताना या रस्त्यालगतच असलेल्या नाल्यातून हा अतिशय घाणेरडायुक्त दुर्गंधीयुक्त वास येत होता. तर त्यासाठी मी इथं पाहायला आल्याच्या नंतर असे निदर्शनास आले की इथे हा केमिकलयुक्त पाणी एक्सेल कंपनीच्या असून हा दिवार फोडून त्यांनी जो हा दिवार फोडलेला आहे त्याच्यातून हा येत आहे बाहेर. आणि तुम्ही पाहू शकता अतिशय घाणेरडा दुर्गंध याला येत आहे आणि खूप भयानक असा हा पाणी आहे. तुम्ही पाहू शकता याला हा केमिकलयुक्त पाणी याला भरपूर प्रमाणात फेस सुद्धा आलेला आहे. आणि हाच पाणी इथून या नाल्यामार्फत रोड बुद्रुकच्या बाजूला जी नदी आहे गंगा नदी त्याच्यामध्ये जात आहे आणि अनेक जनावरे गुरे सुद्धा तो पाणी तिथं पित आहे. आणि अतिशय घाणेरडा दुर्गंधीयुक्त पाणी ही कंपनी ही नावाजलेली असलेली कंपनी ही सोडत आहे. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा, प्राण्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार या एक्सेल कंपनीमार्फत चालू आहे आणि याच्या विरोधात नक्कीच आम्ही आवाज उठवणार आणि याची तक्रार ही एम पी सी बी विभागामध्ये करून या कंपनीवर कारवाई करायला एम पी सी बीला भाग पाडणार.